अगदी बरोबर ऐकलं, खरंच शेतकरी इथला संपलाय. या समाजात माणूस म्हणून वावरत असताना, समाजाचा घटक म्हणून वावरत असताना ज्यावेळेला एखादा म्हणतो की मी शेती करतो आणि त्यावेळेला लोकांची मुरडणारी नाकं सांगून जातात की खरंच खरंच शेतकरी आता इथला संपलाय. समाजात असणारी त्याची प्रतिष्ठा, मान सन्मान, शेतीमातीला जेवढं महत्त्व आज राहिले ना, या सगळ्या गोष्टीचा जर आलेख पाहिला तर हा लाल झालेला आलेख स्पष्टपणे सांगून जातो की खरंच खरंच शेतकरी आता संपलाय. लग्न जुळवत असताना दारातली जी गंज आहे, किती गंजी उभा आहेत असं पाहिलं जायचं आणि त्या गंजीवरनं त्या माणसाची श्रीमंती ठरवली जायची, त्या गंजीवरनं घरातली दारातली लग्न ठरवली जायची. पण आज शेती करतोय पोरगा म्हणलं की लोकांना नकोय पोरगा, काहीतरी जॉबला पाहिजे, त्याला शेती पाहिजे, परंतु तो शेतीत काम नाही केलं पाहिजे, आपल्या लेकीनं सुद्धा शेतीत काम नाही केलं पाहिजे. अरे त्या पोरींच्या आईनं शेतीत काम केलं, मग त्या पोरीला शेतीत काम करायला काय अडचण आहे? आणि ज्या वेळेला समाजाची ही मानसिकता तयार झाली त्याच वेळेला खऱ्या अर्थानं शेतकरी इथला संपलाय. एखाद्याच्या दारात जर धान्याच्या राशी बैलगाड्या घेऊन आल्या ना आणि त्या उतरवल्या तर त्याला खरी श्रीमंती म्हणली जायची, कारण की धान्य दाणे जे आहेत तर ते मोत्यापेक्षा महान आहेत, प्रत्येकाचं उदरभरण करण्याचं काम ते करतात. परंतु आज या सगळ्या गोष्टीला महत्त्व राहिलं नाही. दारामधल्या गंजीवरनं श्रीमंती ठरवली जायची, त्याच्या घरात असणाऱ्या गोण्यावरनं श्रीमंती ठरवली जायची, परंतु आज पैसामध्ये आला आणि पैशावरनं श्रीमंती ठरवायला लागल्या. तो उभ्या जगाला जगवण्याचं काम करतो, साध्या पत्र्याच्या घरात राहतो, कुडाच्या घरात राहतो, परंतु खरा आनंद मात्र त्याच्या घरात पाहायला मिळतो. आणि ह्या आनंदाच्या व्याख्या बदलल्यात, श्रीमंतीच्या व्याख्या बदलल्यात आणि ह्या व्याख्या ज्या दिवशी बदलल्या त्याच दिवशी खऱ्या अर्थानं शेतकरी संपलाय. शेती मातीत दिवसभर राबराब राबताना, कष्ट करताना पहिली लोक सांगायचे की शेती करणं म्हणजे राजाचं काम होतं आणि खऱ्या अर्थानं हे राजाचं काम त्यांनी जगलं, त्यांनी अनुभवलं आणि ते पुढच्या पिढीला दिलं सुद्धा, तितक्याच तत्परतेनं दिलं. लहान लहान पोराला त्यांनी शेती करायला शिकवलं सुद्धा. पण आज इथला शेतकरी बाप ज्या वेळेला त्याच्या पोराला जवळ घेऊन सांगतो की पोरा चपरासी झाला तरी चालेल पण शेतकरी होऊ नको ना, आणि हे ज्या वेळेला त्या बापानं पोराला सांगितलं ना त्याच दिवशी शेतकरी खऱ्या अर्थानं संपलाय. या शेतीमातीची जी धोरणं आहेत, शेतीमातीतल्या ज्या योजना आहेत ह्या एसीत बसून ठरवल्या जातात. उन्हातानामध्ये काम करताना, काबाड कष्ट करताना त्याचा घाम अजिबात पेपरवरती या लोकांना दिसत नाही. एसीमध्ये बसून त्याची धोरणं ठरवली जातात आणि ही धोरणं एसीमध्ये ज्या दिवशी ठरवली गेलीत ना त्याच दिवशीपासून खऱ्या अर्थानं शेतकरी संपला गेला. इथल्या राजकारणी नेते लोक शेतकऱ्याचा फक्त मतदानासाठी वापर करून घ्यायला लागलेत. मतं पडली काही घेणं देणं नाही, त्याच्या बांधावरती फक्त मतं मिळवण्यासाठी ही लोक यायला लागली आहेत. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला समृद्ध कुणालाच करायचं नाही, कोणत्याच पक्षाला किंवा कोणत्याच नेत्याला शेतकऱ्याचं घेणं देणं राहिलेलं नाही. आणि हे ज्या दिवशीपासून अशी मानसिकता नेत्यांची झाली आहे त्याच दिवशी खऱ्या अर्थानं शेतकरी संपला आहे. पण एवढं सगळं जरी असलं तरी सुद्धा मागच्या पिढीनं आम्हाला दिलेला जो वारसा आहे, वसा आहे की पुढच्या पिढीला जगवायचं, त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था करायची, हा वसा अजूनही आमच्या शेतकऱ्यांना टाकला नाही.
शेवटच्या श्वासापर्यंत हा वसा आमचा शेतकरी जपणार आहे, जगणार आहे आणि तो जपतच राहणार आहे.
जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
काँग्रेसचं सरकार असताना आपल्या देशात काही होत नव्हतं. आज ताकद आहे तेवढं. अभिनंदन सारखा माणूस तिथून परत आणला, ही ताकद आहे, ही प्रत्येकाने मान्य करतो बरं का. अशी जरी चर्चा निघाल्या ना गावागावामध्ये, कट्ट्यावर इकडं तिकडं एकत्र ठिकाणी तरी विषय होतो का मोदीचं चांगलं काय, तर 100%, 70% चांगले विचार आहे. शेतीच्या बाबतीत आता देश मोठा आहे, शेतीवर चालणार आहे, खाणार आहे पण बघावा लागतो. एकट्या मुंबईला 60 ट्रका कांदा लागतो. तेव्हा कलकत्ता आलं, नागपूर आलं, पुन्हा आलं. देशातल्या शहराचा विचार केला तर खाणाऱ्यांचा थोडा विचार करावा लागतो, ते आपलेच आहे. त्याच्यामुळे इकडं तिकडं होतं, निर्यात बंदी, आयात बंदी, हा आंतरराष्ट्रीय लेवलचा प्रश्न असतो. तर ठीक आहे, यावेळेस तांबसवाडीच्या वतीने मी असं सांगतो, त्या दिवशी जास्तीत जास्त संजूभाऊ सारखे, आजूभाऊ सारखे माणसं आहे, जास्तीत जास्त मतं देऊन भारतीताई विजयी होतील अशी सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. जास्तीत जास्त मतदान होईल या ठिकाणी असं शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.